नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज आज दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू जाते लोकल आवक चार क्विंटलची, कमीत कमी दोन हजार एक, सरसंद्र एकवीसशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर तेवीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद, आवक दोन क्विंटलची, कमीत कमी बावीसशे अकरा, सरसंद्र बावीसशे अकरा रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक तीन क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सरसंद्र दोन हजार रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक चोपन्न क्विंटल, कमीत कमी पाच हजार एकशे पंच्याहत्तर, सरसंद्र पाच हजार सातशे पंचवीस, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक नऊ क्विंटल, कमीत कमी सहा हजार चारशे, सरसंद्र सहा हजार चारशे नव्वद, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक तीन हजार नऊशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे एक, सरसंद्र सहा हजार चारशे पंधरा, जास्तीत जास्त सहा हजार सातशे चार रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी सहा हजार दोनशे एकवीस, सरसंद्र सहा हजार चारशे साठ, जास्तीत जास्त सहा हजार सातशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक एकशे आठ क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे, सरसंद्र सात हजार रुपये, जास्तीत जास्त सात हजार शंभर रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक बारा क्विंटल, जात नंबर एक, कमीत कमी आठ हजार चारशे ऐंशी, सरसंद्र आठ हजार पाचशे पंचवीस, जास्तीत जास्त आठ हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक अडतीस क्विंटल, कमीत कमी चार हजार. तर मित्रांनो कमीत कमी दर आहे पाच हजार नऊशे चाळीस, सरसंद्र सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त सात हजार सातशे रुपये क्विंटल. जाते सफेद. शेतमाल सोयाबीन आवक अकरा हजार सातशे बावीस क्विंटल, कमीत कमी चार हजार पंचेचाळीस, सरसंद्र चार हजार दोनशे तेरा, जास्तीत जास्त चार हजार तीनशे नऊ रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.